नगर परिषद निवडणूकची लागली बा धामधूम. आज प्रभाग क्रमांक एकचे जे उमेदवार आहेत आमच्या शिखाताई आहेत, याशिवाय अजय भैया आहेत, हे आज या ठिकाणी जे सिद्धिविनायक मंदिर आहे या ठिकाणी नारळ फोडून करुणाला शुभारंभ. निवडणूक जर म्हटली बाबा काय पाहा लागते मजा, आणि त्या मजेत त्यातल्या त्या थंडी, तर विशेष म्हणजे सिद्धिविनायक मंदिर या ठिकाणी आजचा नारळ फोडून याच्या प्रचाराला होणारा सुरुवात. या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौभाग्यवती रुपालीताई जे आहेत ना मातने ते आले आहेत, म्हणजे शिखाताई शिखाताई आणि अजय दादा याच्या प्रचाराचा नारळ आज फुटला ना भाऊ. नेमकं त्याची याच्यावर काय प्रतिक्रिया, काय काय याला करायचं आहे हे सारा सारा आपण त्याच्या तोंडातून जाणून घेणार आहोत. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौभाग्यवती रुपालीताई अभय मातने मासोबत, ज्या पद्धतीनं तुम्ही जुळ्या शहरात फिरत आहे, मोठा प्रतिसाद भेटत आहे, काय म्हणते विजय शाश्वती आणि काय लोकांची इच्छा आहे की नवीन नगराध्यक्षाकडून व्हायला पाहिजे?
पहिले तर सर्वांना धन्यवाद, सगळेजण इथे हजर झाले. भारतीय जनता पार्टीवर एवढा- एवढा विश्वास दाखवला, एवढ्या मोठ्या संख्येने इथे लोक उपस्थित झालेले आहे. नक्कीच भारतीय जनता पार्टीचा विजय इथे होणारच आहे. नगराध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पार्टीचाच निवडून येणार आहे आणि त्याचबरोबर नगरसेवक सुद्धा भारतीय जनता पार्टीचेच निवडून येणार आहे. कारण या वेळेला जे अ, रणांगणात जे उतरलेले आहेत, लोकांनी विचार करून ठेवलेला की केंद्रामध्ये सरकार मोदीची आहे, राज्यामध्ये सरकार देवाभाऊंची आहे, तर आपल्या अचलपूर paratwada शहरामध्ये सरकार आपली भाजप भारतीय जनता पार्टीचीच असली पाहिजे.
भारतीय जनता पार्टीची असणार आहे.
हा विचार सगळ्यांनी केलेला आणि ठासून सांगते की भारतीय जनता पार्टीचा भगवा लहरणार आहे.
काय झालं ताई, एका टीव्ही चॅनलवर तुम्ही थोडीशी मुलाखत दिली, त्यात तुमच्या शिक्षणाबद्दल तुम्हाला ट्रोल करण्यात चालला आहे, म्हणजे याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खरं बोललेली आहे, त्यातलं पण ट्रोल करण्यात आलं यात काही विशेष नाहीये.
तर ट्रोल करण्यात आलं यात काही विशेष नाही. आता या ठिकाणचे असणारे उमेदवार अजय दादा आहेत. अजय दादा वार्ड नंबर एक, काम कोणतं करणार नेक, आम्ही करणार तुमच्या तोंडातून चेक.
जनतेमध्ये काही प्रॉब्लेम आहे, खूप सारे सवाल आहे. जे आमचे का, कालंका माता एरिया आहे त्यामध्ये काही खूप सारे प्रश्न आहेत त्यांचे. जसं रोडने जाताना आपले पोल आहे, तिथं चार पोल आहे, ते अडकतात. कालंका माता मंदिर परिसरात का फोर व्हीलर जाऊ शकत नाही, ती जायला हवी, त्या हिशोबाने ते पोल साईड करून त्यांना आश्वासन दिलेलं आहे. खड्डे आहे त्यामध्ये दुरुस्ती करायची आहे, रोड रोडची दुरुस्ती करायची आहे. त्यानंतर तिथं नालीचाही प्र- प्रश्न आहे. त्यानंतर सर्वात मोठा प्रश्न हा आहे की तिथं एक वॉल बांधायची आहे, नदीच्या किनाऱ्यात वॉल बांधायची आहे, त्यांच्या घरात पाणी शिरते, तोही प्रश्न मी सॉल्व्ह करणार आहे.
हा, नदीच्या इकडून.
त्यानंतर आमचा इकडे बलईपुरा आहे, बलईपुऱ्यामध्ये काही मंदिरच्या ठिकाणी काही अवैध व्यक्तींनी तिथं बांधकाम करून ते दोन नंबरचे काम करतात तिथं, तोही मी प्रश्न सॉल्व्ह करणार आहे. जसं मी निवडून येणार आहे, आमदार साहेब पण आमचे आहे, नगराध्यक्ष पण आमचे राहणार आहे आणि वरती पण आमची सत्ता आहे, त्या हिशोबाने आम्ही ते काम सॉल्व्ह करू. आणि
नाही, गोष्ट ठीक आहे, तुम्ही हे सांगितलं, पण आपलं वार्ड क्रमांक एक जर थोडीशी आर्थिक स्थिती पाहिली तर एकदम श्रीमंत वर्ग आहे, एकदम गरीब वर्ग आहे. मग त्या गरीब लोकांच्या इकडे पाहायला गेलं ना अजय दादा?
त्यांचाच आहे ना मुद्दा, त्यांचाच आहे. सर्वात पहिले मी मुद्दा त्यांचाच उचलणार आहे. तो कालंका माता एरिया आहे, त्यानंतर एक बलईपुरा आहे, एक स्लम एरिया आहे, ते गरीब वस्ती आहे. गरीब वस्त्यांचा सर्वात मोठा स- प्रश्न आहे, तो सॉल्व्ह करणार आहे. त्यानंतर मी माझ्या वॉर्डमध्ये पाहणार आहे. जे श्रीमंत बस्ती तुम्ही म्हणताय ते पण श्रीमंत नाही आहे, ते पण गरीब वस्ती आहे. तिथं पण तिथं पण गरीब लोक राहतात. सिंधी माणूस म्हणजे तुम्ही श्रीमंत नका म्हणू असं काही नाही, त्यामध्ये पण काही गरीब व्यक्ती आहे, त्यांचेही खूप सारे प्रश्न आहे, त्यांनाही रोजगार भेटायला पाहिजे, त्यांचेही घर घरकुल भेटायला पाहिजे, तोही मी एक प्रश्न सॉल्व्ह करणार आहे आणि विजय प्राप्त करणार आहे. सर्वांचं स- समर्थन आहे मला, पूर्ण कॉलनीचं समर्थन आहे. ते त्यांचं सपोर्ट घेऊन मी समोर आलेलो आहे, त्यांचे आशीर्वाद घेऊन मी समोर आलेलो आहे, त्यांच्या आशीर्वादाने मी पार पाडणार आहे.
अशा पद्धतीनं हे भारतीय जनता पार्टीचे अजय दादा होते. या ठिकाणी आमच्या तयार शिखाताई, महिला शक्ती पुढे. ताई, भगवंता कृपा तुम्हाला, भगवान की कृपा से आपको चांस मिल गया, आप नगर सेवक हो गए, आदमी आगे आगे करेगा क्या आप खुद चले जाएंगे?
मैं खुद चल के आऊंगी, महिलाओं की समस्याओं का समाधान करने के लिए मैं उनके साथ चलूंगी, उनकी सब सब समस्याओं का समाधान मुझे करना है। हाँ। मैं शिक्षित हूँ, सक्षम हूँ, मैं हर चीज में सक्षम हूँ, उनको भी आगे लेके जाना है मुझे अपने साथ साथ। घरकुल की समस्या है हमारे यहाँ पे, हमारे वार्ड में बहुत पानी की समस्या है, वो सब समाधान मेरे को पूरा करना है।
ताई, ज्या पद्धतीने ताई मी डबल तोच प्रश्न करतो की नगरसेवक जर झाला तर लगाचे माणसंच पुढे, जाने की आदमीच पुढे पुढे करते ना बाबा, वो बाई के नाम से चुन के आते और बाहर है बेचारा घर को स्वयंपाक थापती और आदमी पुढे पुढे करते, इसके बारे में आपकी क्या राय है?
नहीं नहीं, ऐसा इस बार नहीं है। मैं खड़ी हूँ महिलाओं की समस्या के लिए, उनकी जो समस्या है मैं उनका समाधान करूंगी। मैं अपने पति के उसमें नहीं खड़ी हूँ, मैं उनकी समस्या पूरी करूंगी, खुद जाऊंगी नगर परिषद उनकी सब समस्याओं का समाधान करने के लिए।
हाँ। आप एक युवा है, आप अब युवा है, आपके वार्ड में बहुत सारी लड़कियां है, महिला है, म- महिलाओं के कुछ प्रॉब्लम है, इनके बारे में आपकी क्या भूमिका रहेंगी?
उनकी जो भी प्रॉब्लम है, जो भी समस्या है, वो खुल के मुझे बता सकते हैं। मैं उनकी समस्या बोल रही हूँ, मैं उनकी समस्या मैं समाधान करूंगी। मैं अपने पति के इस पे नहीं हूँ कि वो करेंगे, मैं चुन के आ रही हूँ, मैं उनका मैं उनको पूरा विश्वास दिलाती हूँ, आश्वासन दिलाती हूँ कि मैं ही उनकी समस्या का समाधान करूंगी।
हाँ।
नगर पालिका के जो भी काम है सब स्वयं खुद करेंगे.
हाँ.
लेडीज उम्मीदवार है, बट सामने सामने लेडीज का जो भी प्रॉब्लम रहेगा सब खुद करेंगे.
हाँ.
हम भी खुद जो भी
महिला एवढी सक्षम झालेली आहे, एक महिला घर चालवू शकते तर ती प्रशासन सुद्धा चालवू शकते हे लक्षात असू द्या.
लेडीज सक्षम है आज.
जर पाहत असाल नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, याशिवाय या वार्डातून दोन्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, हे प्रचारासाठी सध्या समोर निघाले असून या प्रभागातले शेकडोच्या संख्येने जे नागरिक आहेत हे त्याच्यासोबत यावेळेस तुम्हाला दिसून येत आहेत. विशेष म्हणजे एक सर्वसामान्य कुटुंबातलेही ब- मोठ्या प्रमाणात लोक आहेत आणि नक्कीच आमचा विश्वास येईल अशा पद्धतीचे सुतवाय दोन्ही जे नगरसेवक आहेत आणि त्याशिवाय नगराध्यक्ष आहेत यानं माझ्यासोबत बोलताना केला आहे. आता होणारी निवडणूक आणि या निव- निवडणुकीचा चढणार रंग याची भल्ली मजा वेगळी येणार आहे, पण तत्पूर्वी सारी सारी मजा आपलं चॅनल gavran ninety पहा ना बापा, झालं ना एकदा राजकारण चालू.
हम तुम्हारे साथ है. ये हमारा जो वार्ड है ना, पंजा और बीजेपी से है, साथ लड़ाई हमारी दोनों की.
हं. तर डायरेक्टच भाऊन सांगितलं पंजा आणि बीजेपी तशी लढाई होणार आहे आणि त्याच पद्धतीचं हे आहे. तर माझ्यासोबत अं, भारत भैया, भारत भैया काय म्हणते यावेळेस निवड निवडणुकीची हालचाल बा, माहोल तर भल्ला जमवला दोघं नाही तर.
खूप खूप बढिया, त्यांची खूप मेहनत आहे आणि अनुराग चन्नानी एक पुराणा कार्यकर्ता आहे.
हा.
तो युवा असूनही त्याची जे पहचान आहे ते पूर्ण अमरावती जिल्ह्यात पहचान आहे त्याची.
हा.
यावेळी तर यांची जीत पक्की आहे.
तर यावेळेस यांची जीत अशी पक्की आहे. तुम्ही जर पाहत असाल की हे सर्व आता प्रचाराची जे धामधूम आहे, प्रचाराची धामधूम एकदा जी चालू झाली असून आता सारा सारा माहोल हळूहळू होत आहे गरम आणि तो गरम टोटलच्या टोटल आपलं चॅनल gavran ninety वर पाहत राहा. अरे बा काय मजा येते बा निवडणूक मधली की, आणि ते सारी सारी मजा तुम्हाला घर बसल्या एकाच ठिकाणी gavran ninety म्हणून चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बातमी जर आवडली तर नक्की शेअर करा.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.